एक हायटेड, हँडसम, चांगल्या पॅकेजवाला IT job करणारा मुलगा आलेला आहे. त्याच्या संदर्भात आपण माहिती घेऊ. तुमचा जन्मतारीख काय?
जुलै 96.
96चा जन्म आहे. आणि शिक्षण?
Computer engineer B.
Computer engineer. कोणत्या कॉलेजला झालं, कुठं झालं?
पुण्याला झालं.
पुण्यामध्ये झालं. बरं. आणि तालुका, जिल्हा?
सिल्लोड तालुक्याचे आहे आम्ही. संभाजीनगरमध्ये स्थायिक आहे.
सिल्लोड तालुका, संभाजीनगरमध्ये स्थायिक आहे. इथं काही स्वतःचं घरदार?
रो हाऊस आहे.
रो हाऊस आहे. गावाकडे काही शेती?
शेती आहे.
शेती आहे. बरं. आता तुमचं कॉम्प्युटर इंजिनियर पॅकेज किती तुम्हाला?
38 लाख.
38 लाख. 96च्या जन्माच्या हिशोबाने छान पॅकेज आहे. तुम्हाला चांगली मुलगी भेटेल. आपल्या हातून तुमचं लग्न 100% जमन. कारण तुमच्या भावाचं लग्न आपल्याच इथून झालं, तुमचंही लग्न आपल्याच इथून व्हावं अशी आमची इच्छा आहे आणि ते होणार. हां, तर तुमची काय अपेक्षा, कशी मुलगी पाहिजे ते मला मेसेज नका दाखवू, मला फक्त तोंडी सांगा. म्हणजे
अपेक्षा कॉम्प्युटर किंवा IT engineer झालेली असली तर उत्तम आहे. IT क्षेत्रात काम करणारी असावी किंवा CA सुद्धा चालेल, CA, MCA.
हां, कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये जॉब करणारी IT engineer असेल किंवा इतर MCA झाली असेल तरी चालेल, पण कॉम्प्युटर क्षेत्रात जॉब करणारी CA असली.
कॉम्प्युटर क्षेत्रात काम करणारी, IT किंवा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग झालेली असावी किंवा CA चालेल.
हां, हां. CA चालेल. तर हाईट किती तुमची?
5'9.
5'9. बरं, मग हाईटच्या बाबतीत काय अपेक्षा आहे?
5'3 पेक्षा वर उंच असावी.
5'3 पेक्षा वर असावी. बरं बरं, चला. मुलगा हायटेड आहे, दिसायलाही सुंदर आहे, घरची परिस्थिती चांगली आहे, सुशिक्षित फॅमिली आहे. भाऊ पण इंजिनियर आहे. बहीण?
बहीण नाही.
बहीण नाही, दोघं भाऊच आहे, बहीण नाही. वडील मला वाटतं गव्हर्नमेंट सर्वंट ना?
हो.
वडील गव्हर्नमेंट सर्वंट होते, आता रिटायर झालेले आहे. घर स्वतःचं आहे, गावाकडे शेती आहे. पुण्यामध्ये मुलगा ITमध्ये चांगल्या पॅकेजवर 38 लाखाचं पॅकेज आहे आणि मुलालाही जॉब करणारी किंवा CA मुलगी पाहिजे. तर ज्यांना असं हायटेड हँडसम मुलगा पाहिजे त्यांनी 9403414087 हा माझा संपर्क नंबर आहे, माझ्याशी संपर्क करावा. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर आहे. तसेच आमची दुसरी शाखा पुण्यामध्ये चांदणी चौकाजवळ BSK Ranmara society शेजारी विशाल कॉम्प्लेक्समध्ये बावधन येथे आहे. तिथं माझी लहानी मुलगी मनीषा पाटील असते. तसेच तिसरी शाखा केशवनगर, मुंढवा, हडपसर त्या ठिकाणी माझी मोठी मुलगी अश्विनी सोनवणे ही काम बघते. तर माझं केशवनगरला ऑफिस आहे, बावधनला ऑफिस आहे, मुख्य ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे. तर आमच्याकडे भरपूर अशी मोठी टीम आहे. ज्ञानेश्वर पाथरीकर, किशोर बोरशे, हेमंत आहेर, पार्थ सोनवणे आणि मी संचालक रावसाहेब सोनवणे अशी आमची सर्व टीम. आणि आमच्या दोन्ही मुली, शनिवार रविवार आमचे जावई पण येतात. सचिन पण शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळं या भेटीगाठीच्या कार्यक्रमाला येतात. तसेच आमचे लहाने जावई जयकुमार पाटील तेही ऑफिसमध्ये शनिवार रविवार येतात, बसतात, मार्गदर्शन करतात, मुलामुलींच्या समस्या समजून घेतात आणि अनुरूप स्थळ देण्याचं काम करतात. असा हा आमचा सर्व परिवार आहे. माझ्या दोन्ही मुली, मुलगा, तिघं इंजिनियर आहे, जावई पण इंजिनियर आहे आणि माझे भाचे ते पण उच्च शिक्षित आहे. असा सर्व आमचं नातेवाईक परिवारच आहे यामध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त आमची कुठं शाखा नाही, कुठं आमचं ऑफिस नाही. ही आमची एवढी टीम आहे. आमच्या नावाचा वापर करून कोणी जर काही पैसे मागत असेल तर भरू नका. तुम्हाला वाटलं तर तुमच्या दुसऱ्या नावानं तुम्ही भरू शकता. आणि आमच्याकडे यायचं असेल तर एकदा या, भेटा, खात्री करा, नावनोंदणी करा, निश्चित मनाजोगं स्थळ दिलं जाईल. क्लास 1, क्लास 2 अधिकारी, उच्च शिक्षित अशी स्थळं आहेत. NIT, IIT engineer मुलं आहे. आता ह्या मुलाचा जर विचार केला तर 96चा जन्म, एवढ्या कमी वयामध्ये 38 लाखाचं पॅकेज, तेही चांगल्या MNC कंपनीमध्ये असं मिळवणारे फार उच्च शिक्षित वेल सेटल फॅमिलीतले स्थळ आमच्याकडे आहे. तर ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी परत मला संपर्क करा, आपला मुलीचा फोटो बायोडाटा शेअर करा. तुम्हालाही मुलाचा मी फोटो बायोडाटा शेअर करणार 9403414087 या नंबरवर.